किती मस्त वाटतं ना. पाठीमागे असं मस्त स्पेस आहे. रत्ना हात पकड. खूप गर्दी झाली. व्ह्यू बघा किती मस्त वाटतंय वाटेत. खतरनाक व्ह्यू आहे एकदम. महाबळेश्वर मधला एक अतिशय आकर्षणाचा असा पॉइंट आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही पोहोचलो आता महाबळेश्वर मंदिराच्या जवळ. महाबळेश्वरमधले पॉईंट कव्हर करायचे आम्हाला. तर इकडे एंट्रीला आपल्याला हजार रुपये काहीतरी घेतात ना, हजार रुपये फी आहे, टेम्पो ट्रॅव्हलर आहे म्हणून.
दहा हजार रुपये फी,
तर पर पर्सन काहीतरी असे असते आणि लहान मुलांचे मायनस करतात, कमी करतात पैसे.
पंचावन्न रुपये पर पर्सन आणि बसचे कमी कर.
तर आता आपण इकडे मंदिरात दर्शन घेऊया, त्यानंतर राहिले काही पॉईंट बघू. Arthur seat point, monkey point काही जवळपास असेल ते पॉईंट आपण कव्हर करणार आहोत. तर बाकी सगळे आपली गाडीत माणसं उतरले. या साईडला बघा आपली बस आहे, पार्किंगला गेले, शंभर रुपये घेतले पार्किंगचे.
मंदिरात जाण्यापूर्वी सुरुवातीला आम्हाला लागले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला, तिथे आम्ही दर्शन घेतलं. भव्य असा गेट आहे, त्या गेटमधून आपण एंट्री केल्यानंतर आतमध्ये पण पार्किंग अवेलेबल आहे. इथले चार्जेस थोडेसे जास्त आहेत बाहेरच्या पार्किंगपेक्षा, त्यामुळे तुम्ही आतमध्ये पण लावू शकता बाहेर जर गर्दी असेल तर. आतमधला परिसर एकदम विस्तीर्ण खूप मोठा आहे.
चला इथून सुरुवात झाली. आईस्क्रीम वगैरे भरपूर सारखं काय काय शॉपिंग आहे, शॉपिंग. चलो जाऊया पटापट. स्ट्रॉबेरी पण मिळते इकडे, स्ट्रॉबेरी आहे. हे आमची सगळी माणसं इकडे तिकडे पसरली दादा.
मंदिरापर्यंत जाताना आजूबाजूला भरपूर सारी दुकानं लागतात. बरेच जण इकडे शॉपिंग करतात. बऱ्याच साऱ्या वस्तू इकडे खरेदी करण्यासारख्या आकर्षक असतात, त्यामुळे भरपूर जण इकडे येऊन खरेदी पण करतात. आम्ही मंदिर आवारात पोहोचलो त्यावेळेस भरपूर सारी रांग होती, कारण रविवार होता. बरेच भक्तभाविक तिकडे दर्शनासाठी आलेले. आम्ही मुखदर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर तुम्ही मंदिराच्या पाठच्या बाजूस जरूर या, कारण इकडचा परिसर खूप बघण्यासारखा आहे. मंदिर नेमकं कसं आहे तुम्हाला पाठच्या बाजूस आल्यानंतर दिसतं. तर इकडे हे मंदिर जवळपास सोळाशेच्या आसपास बांधलेलं आहे, जे दिसतंय ते. आतमधला जो मुख्य गाभारा आहे ते पाचशे वर्षापूर्वीच आहे. आतमध्ये जे काही शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे आणि जगातलं असं पहिलं मंदिर आहे शिव शिवाचं, ज्याच्यामध्ये रुद्राक्ष रूपामध्ये हे इकडचं शिवलिंग आहे.
आणि समोर आहे ना पंचगंगा मंदिर आहे, तिकडे जाऊया.
आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो तेव्हा आजूबाजूला आणखीन काही दुकानं पुढे जाताना दिसतात. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती पंचगंगा मंदिरसुद्धा आहे. तिकडे पाच नद्यांचा उगम कसा होतो हे आपल्याला बघायला मिळतं. तिकडे सुद्धा वेगवेगळ्या नद्यांची जी नावं आहेत तिथे कृष्णाचं सुद्धा कृष्णामाईचं पण दर्शन घेऊ शकतो. इकडे मुलांची सहल आलेली आणि आम्हाला लहानपणीचे दिवस आठवले.
थोडा पुढे आल तुम्ही तर तुम्हाला असं श्री पंचगंगा मंदिर क्षेत्र आहे, असं गेट. इथे पाच नद्यांचा उगम होतो. मंदिराच्या आवारामध्ये दुकानांची जास्त रेलचेल आहे.
या बाजूला बघताय आपण श्री पंचगंगा मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. हे पण एक पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी पाच नद्यांचा उगम होतो. महाबळेश्वर हे उंच ठिकाण आहे. या ठिकाणी पाच नद्यांचा उगम होतो. त्यामध्ये कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री. तर इथे पाच नद्यांचं जे पाणी एकत्र येऊन या गोमुखातून बाहेर पडतं, तिथे आपण एक तीर्थ म्हणून पिऊ शकतो आणि भरपूर जण इथून ते पाणी बॉटलमध्ये घेऊन घरी पण नेतात. तर ह्या सगळ्या नद्या आहेत, त्यांचा उगम कसा होतो ते पण आपल्याकडे बघायला मिळतं आणि कृष्णामाचं दर्शन आपल्याला इथे घेता येतं. तर तुम्ही कधी आलात तर श्री महाबळेश्वर क्षेत्र आणि इकडे या दोन मंदिरांना जरूर भेट द्या, कारण बाकीचे पॉईंट्स बघता बघता सगळ्यात मेन आकर्षण काय आहे तर इकडचं आपलं हे मंदिर पण आहे, इथे आपण दर्शन घेऊ शकतो. इकडचं जे तीर्थ आहे ते घेऊन आपण पुढच्या प्रवासाला जाऊ शकतो. तर तुम्ही इकडे जरूर या, खूप प्रसन्न वाटेल तुम्हाला.
पाच नद्यांचं पाणी एकत्र येऊन त्या गोमुखातून बाहेर पडतं, ते प्यायचा एक वेगळं समाधान असतं. थंड थंड गार पाणी, तीर्थ आहे ते. आम्ही मस्त प्यायलो ते आणि आता इथून शॉपिंग काय करू आणि निघूया पॉईंट बघायला. शाळेची सहल आलोय. तालुका कुठे? तालुका निपाणी, बेळगाव. बेळगाव चालेल.
मंदिर आवार परिसरातून बाहेर पडल्यानंतर आम्हाला इकडे जी शाळेची मुलं दिसली ते बघून खूप आकर्षण वाटलं, कारण की आम्ही आमच्या लहानपणीसुद्धा असंच सहली निमित्त नवीन नवीन ठिकाणी जायचो. त्यावेळेसचे आमचे दिवस आठवले. खरेदी करण्याची ओढ असते आणि नवीन ठिकाणाला पहिल्यांदा भेट दिलेली असते. हे कोवळं वय असतं किंवा मन असतं, आपण सगळ्या गोष्टी कुतूहलाने बघत असतो, इकडे खरेदी करत असतो.
हे फेमस आहे इथलं, हे फेमस आहे.
नाना यांचे चणे हे खूप फेमस आहेत. आम्ही तिथे खरेदी केले आणि टेस्टिंगला पण ते आपल्याला देतात, त्यामुळे तुम्हाला हवे ते चणे तुम्ही इकडे फ्लेवरमध्ये इथे खरेदी करू शकतात.
आम्ही इथे ना शेंगदाणे घेतलेत, ते थोडेसे गोडसर लागतात, ते म्हटलं नारळ पाण्यामध्ये बनवलेले असतात, बॉईल केलेले असतात.
नारळाच्या पाण्यात बॉईल केलेले असतात.
ओके, अच्छा.
भिजवून नारळाच्या पाण्यात भिजवायचे, एक दीड दिवस दोन दिवस लागतात त्याला.
हा,
नंतर तो काढायचा, नंतर मशीनवर हे करायचा, झिरो पॉईंट फाईव्ह स्वतः साखर तयार होते.
अच्छा, टेस्ट भारी लागली. आम्ही घेतले, छान लागले. एकशे वीस रुपये पाव किलो.
हा सगळा परिसर फिरून झाल्यानंतर आम्ही सगळे विखुरलेलो होतो. इकडे एका वॉशरूम आहे पाठच्या साईडला, तिकडे फ्रेश झाल्यानंतर आम्ही ह्या परिसरामध्ये एकत्र सगळे जमा झालो आणि आम्ही आमच्या बसच्या दिशेने पुढे निघालो.
चला सगळे एक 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 जमा झालेत आणि शॉपिंग पण थोडी झाली इकडे. संध्याकाळ होत आले, सव्वा पाच झालेत. आम्हाला सगळे पॉईंट काय कव्हर करता येणार नाही, एका दुसरे मधले आम्ही करू आणि जाऊ, कारण की ऑलरेडी सगळ्यांनी पॉईंट बघितलेले आहेत. चला निघूया आता पुढच्या पॉईंटला. महाबळेश्वरमध्ये एवढे पॉईंट आहेत ना की तुम्हाला एक दिवस पुरणार नाही, ते पण पटापट पटापट जाऊ ना. तुम्ही निवांत जर बघाल ना की एक पॉईंट आहे, तुम्हाला दोन तीन दिवस तरी यायला पाहिजे इकडे. एवढे पॉईंट आहेत, वस्तीलाच तुम्हाला यायला पाहिजे. श्री क्षेत्र महाबळेश्वर आणि पंचगंगा मंदिराच्या आजूबाजूला भरपूर सारे पॉईंट्स आहेत. आम्ही हे सगळे पॉईंट्स करायला गेलो असतो तर आम्हाला खूप रात्र झाले असते आणि शक्य पण नव्हतं ते. आमच्याकडे जेमतेम एक तास होता. आम्ही जवळपास असलेले पॉईंट बघायला गेलो तर जाताना जो हा रस्ता आहे जो वन खात्यातर्फे मेंटेन केला जातो, खूपच सुंदर रस्ता आहे. ह्या रस्त्यावर आम्ही प्रवास करत Arthur seat point, tiger point, त्यानंतर सावित्री पॉईंट इकडे निघालो. गाडीमध्ये सगळेजण निवांत बसलेले, थोडेसे थकल्यासारखे होते कारण दिवसभर आम्ही गाडीतच प्रवास करत होतो आणि पण वातावरण छान होतं, त्यामुळे एकदम रिफ्रेश वाटत होतं. इकडे प्रज्ञू झोपेतून जस्ट उठलेला, कारण त्याने झोप एक काढली होती, तर आता तो उठल्यानंतर एकदम जरा फ्रेश होता. खाली पूर्ण व्हॅली आहे, पूर्ण पूर्ण व्हॅली आहे. इथून नजारे मस्त बघा भेटणार आपल्याला. पार्किंग बघ किती आहे, जास्त करून लोक इकडे येतात. फेमस आहे स्पॉट इकडे. चला सगळ्या इथे पार्किंग लागल्यात, पूर्ण फुल झाले पार्किंग, पण पुढे सगळ्या पुढपर्यंत गाड्याच लागल्यात. चला आता
दोन मिनिटाच्या सगळे हँडशेक करू.
गाजर खाता, गाजर ते डेंजर असतं ते पण. इथून आहे ना त्या पॉइंटला जाताना खाली उतरायला लागतं. जंगल आहे पूर्ण. पावसाळ्यातला नजारा इथले भारी असेल एकदम ना, हिरवं हिरवगार. प्रज्ञू तुला आठवतं का लहानपणी आलो इकडे आपण? प्रज्ञू लहान असताना त्याला उचलून उचलून घेऊन गेलो. हा छोटा होता त्याला नुसता फिरवायचो हातात घेऊन. डोंगरात आलेलो ना आपण, खांदी हलून दाखवत होता. हा इथे D S L R D S L R कॅमेऱ्यामध्ये तेव्हा शूट करायचो आपण. D S L R camera होता तेव्हा. हा हंटिंग पॉईंट आहे, याच्या इथून आहे ना शिकार करायचे ब्रिटिश ऑफिसर. तर असे खूप पॉईंट आहेत, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर पॉईंट आहेत. काही रस काही रस्त्यामध्ये पण लागतात. आलो ना, पूर्ण व्हॅली आहे मोठी.
इकडे लोक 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 अशी लोक
अश्विन तो वाघ बघ, वाघ.
लोक लोक हब्बा त्या दरीमध्ये दिसला अरे पडला तो ना.
तो बघ तो बघ
गेला गेला.
चला जाऊया पटापट खाली. इकडे तुम्हाला दुकाने पण मिळतील नाश्ता करण्यासाठी. दिवसभर सगळे पॉईंट बघून आल्यानंतर सगळ्या पॉईंटला अशी दुकानं नाहीत, इथे आहे. आता इको पॉईंट आणि इकडे माकडं खूप आहे, सांभाळून थोडे. आपण ना किती निवांत बसलाय,
ए तसं नाही करायचं बाळा ते.
कसले बसलेत बघ, पोट भरून बसलेत ते.
चला चला तिकडे दोन डेंजर.
आपण मागच्या वेळेस गेलो तो पॉईंट कुठला होता?
तो बघ तिथे डबल डेंजर पॉईंट होता.
हा तो तोच पॉईंट ऑर्थर सीट पॉईंट ना, तिकडे आपण गेलेलो.
हा हा, तिकडे गेलेलो.
हा
बापरे, गार हवा वाटते.
कसला वाटतंय बघा, खतरनाक व्ह्यू आहे एकदम पूर्ण.
खतरनाक वाटते ना?
कसलं वाटतंय
कसं वाटतंय बघ बघायला डोळ्यांना.
पूर्ण कातड सडा आहे पूर्ण असा स्ट्रीट. पदू बघ कुठे आलोय, दिसतंय का तुला?
तो बघ, तो बघ, हात लावला.
हा
पप्पा तो दगड खाली पडल
हा मग डेंजर आहे तिथे.
हा, धुकं आलंय म्हणून, नाहीतर अजून क्लिअर दिसत.
लोकांच्या.
महाबळेश्वर मध्ये आल्यानंतर तुम्हाला ह्याच गोष्टी आकर्षण आहे तिथल्या. खूप तील मोठ्या उंचावरती तुम्हाला अशा पूर्ण व्हॅली बघायला मिळतात.
आपली फॅमिली राहिली कुठे?
सावित्री नदीचा उगम इथून होतो, सावित्री पॉईंट वरून दिसतो तो इथून.
हा.
तर ऑर्थर सीट प्रत्येक पॉईंटची एक खासियत आहे. आपण जाऊ तिकडे. इथे फोटो काढा पटापट सगळ्यांनी, इथे फोटो काढा. आम्ही एकदम असा सूर्यास्त व्हायच्या वेळ आलोय आणि धुकं पसरलंय पूर्ण इकडे या साईडला. लांब लांबचा परिसर दिसत नाही एवढा काय.
आमची सर्व मंडळी एकत्र या ठिकाणी जमा झाली आणि त्यांनी मस्त छान छान फोटोसुद्धा काढले. आजूबाजूचा परिसर निसर्ग बघण्यासारखा होता. इथल्या सगळ्या आठवणी आपण फोटोमधून घेऊन जाणार होतो, त्यामुळे प्रत्येकाने इथल्या आठवणी जमा केल्या आणि पुढच्या प्रवासाला मी निघालो.
इथे पाणी पितात लोक येऊन. चला चला, प्रत्येक पॉइंटची माहिती दिली असते. बघा, ब्रिटिश ऑफिसर इकडे त्यांच्या अं, मुलं आणि त्यांची बायको यांचं इकडे अपघाती निधन झालेलं बोटीतून नेताना.
या परिसराच्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या पॉईंट्समधले सगळ्यात आकर्षण म्हणजे इथला ऑर्थर सीट पॉईंट. इथून आपल्याला पश्चिमेकडचा भाग बघायला मिळतो. पूर्ण सह्याद्रीच्या रांगा दिसतात आणि सावित्री नदी जिथून उगम पावते तो परिसर इथून बघता येतो आपल्याला. तर इथली गोष्ट पण रंजक आहे. इंग्रज अधिकारी ऑर्थर यांच्या कुटुंबाचा सावित्री नदीमध्ये बोटीत बुडून मृत्यू झालेला. त्यांचा शोक म्हणून किंवा त्यांची आठवण म्हणून ते इकडे येऊन खुर्चीवरती दररोज बसायचे आणि पश्चिमेकडे सूर्यास्त होताना ते बघत बसायचे. तर त्यांची आठवण म्हणून ह्या पॉईंटला ऑर्थर सीट पॉईंट नाव ठेवलेलं आहे. तर तुम्ही कधी आलात ह्या पॉईंटला जरूर भेट द्या. इकडून खूप खोलपर्यंतचा परिसर दिसतो. अगदी दूरदूरचा परिसर धुक्यात गेलेला पण आपल्याला बघायला मिळतो. पावसाळ्यामध्ये पण इथं वातावरण खूप छान असतं. तर कधी आलात तर या ठिकाणाला जरूर भेट द्या. आम्ही मुलांसोबत दोन वर्षापूर्वी आलेले, त्यावेळेस प्रांजू प्रज्ञू यांना घेऊन आलेलो. तर त्यावेळेस आम्ही ह्या पॉईंटला आल्यानंतर आम्हाला ह्या पॉईंटचं खूप आकर्षण निर्माण झालं. तिथून आम्ही कधीही महाबळेश्वरमध्ये यापुढे येणार त्यावेळेस या पॉईंटला नक्की भेट देणार, कारण की या पॉईंटबद्दल जास्त आकर्षण निर्माण झालेलं आहे. कारण की इथली गोष्ट पण अशी रंजक आहे. प्रज्ञूने यावेळेस आता मोठा झाल्यानंतर जवळून या गोष्टी बघितल्या. हा पॉईंट बघण्यासाठी इथे छान असा कठडा पण बांधलेला आहे, परंतु इथे तुम्ही याल तर तुम्ही सुरक्षिततेची काळजी जरूर घ्या. फोटो खूपच छान आहेत. मी इकडे काही फोटोसुद्धा काढले.
महाबळेश्वरमध्ये तुम्ही याल तर ह्या पॉईंटला नक्की जरूर या. तसे भरपूर सारे असे काही पॉईंट आहेत ना जे बघण्यासारखे आहेत आणि तिथला एक इतिहास पण वेगळा आहे. त्यातला हा पॉईंट मला सगळ्यात जास्त हा पॉईंट आवडतो, कारण इथली स्टोरी पण आहे ना एकदम अशी युनिकच आहे, खूप भारी. नक्की आहे इकडे सावित्री पॉईंट आणि हे पॉईंट मला खूप आवडतं. आणि पूर्ण कोकणचा पूर्ण पाठीमागचा परिसर दिसतो. हा ही कोकण साईड आहे महाबळेश्वरची, वेस्ट साईड. चलो, हे आपले पूर्वज आहेत. <laughs> इथे फोटो कडे ग्रुपचा हो, इथे चांगला येतो पाठी व्ह्यू. नंतर डायरेक्ट बसमध्ये जाऊया डायरेक्ट सगळे. या पटापट. रवण करून ठेवला बघ किती
हातात वडून घे आणि परत त्याला हातात दे.
मजा झाली त्याची.
अरे भाई तेरी
अरे ह्यांना दिलं की मध्ये सवय लागते त्यांना,
सवय लागते मग ते वैसेच करतात.
सगळ्याच्या बॅगा खेचतात मग. चला फोटो कडे ग्रुप या.
अरे सोलून ना खायचं, मसाल्याचं यम्मी लागतं. सोलून साली
पेरी पेरी मसाला आहे, तिखट लागला त्याला. हाय शपथ, हा बघ, हा डॉन आहे एकदम.
चाकना आहे चाकना.
नाही नाही काय करणार नाही.
आ डरना मना आहे.
आणि सगळं भरून ठेवलं ते तिथे मानेच्या इथे.
तो पण तिकडे सोलून खातोय बघ कसं बसलाय.
पण ह्याला बघून तो घाबरला, तो तिकडे पळायला गेला.
तेव्हा पळाला तो.
हा.
हा,
ते बाळांसाठी ठेवलं असेल त्यांच्यात.
प्रेग्नेंट आहे ते.
प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहेत ते.
अख्खं खाली.
तर मंडळी आम्ही आज दिवसभर फिरलो इकडे महाबळेश्वरमध्ये. सगळ्यात पहिले गेलो आपण कुठे? मॅप्रो गार्डन. तिकडे जवळजवळ दुपार झाली आम्हाला, जेवलो तिकडे एका हॉटेलात आणि त्यानंतर आम्ही इकडे ह्या पॉईंटवरती आलो. कुठे? महाबळेश्वरच्या इकडे मंदिरात दर्शन घ्यायला गेलो पहिला. हां, पंचगंगा म- मंदिरात दर्शन घेतलं, नंतर इकडे आलो. पॉईंट असे भरपूर आहेत. आपण नेक्स्ट टाइम कधीतरी अर्धवट राहिली ट्रिप म्हणजे अर्धवट राहिलेले पॉईंट ते कव्हर करू. पण मजा आली की नाही दोन दिवस? आता परतीचा प्रवास होणार आहे. आपण इथून जाणार कुठून? आंबेनळी घाटात जाणार ना? आंबेनळी घाट ते आपण डायरेक्ट महाडला जाणार आहोत. महाडला, हां, महाडला जाऊन तिकडे जेवण करून नंतर रिटर्न रात्री घरी. तर आपली ट्रिप इकडे संपणार आहे, म्हणजे महाबळेश्वरची इथपर्यंत लोकेशन. प्रवास सुरू होणार आहे रिटर्नचा, आता परतीचा प्रवास. चला लवकरच भेटू. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs> चलो छान मजा आली, फोटो वगैरे खूप काढलेत आम्ही. <laughs> चलो भेटू लवकरच.